मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं या आजच्या व्हिडिओमध्ये. मी shimga आलो आहे माझ्या गावी, म्हणजे पालीबांबर या गावी आलो आहे. आणि काल आमच्याकडे पालखी येऊन गेली आणि आता मी निघालो आहे आमच्या बांबर गावचं ग्रामदैवत म्हणजे पूर्ण बांबर गावाचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये पाया पडायला चाललो आहे. मी प्रत्येक वेळी जेव्हा मी इथे येतो तेव्हा गावामध्ये आल्यावरती मी आपल्या जे गावचं जे मंदिर आहे ते पाया पडायला आवर्जून जातो. माझ्याबरोबर सविता आहे आणि आम्ही दोघं पण चाललो आहे मंदिरामध्ये. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, कारण तुम्हाला आता माझं हे जे गावचं मंदिर आहे तुम्हाला दाखवणार आहे. कारण पूर्वीचं जे मंदिर होतं त्याच्यामध्ये आता भरपूरशा नवीन नवीन म्हणजे थोड्याशा बदल केलेले आहेत, नवीन काय गोष्टी केलेल्या आहेत त्या पण तुम्हाला व्हिडिओमध्ये ह्या पूर्णपणे बघायला मिळतील. तर व्हिडिओमध्ये तर मित्रांनो या आपण निघूया मंदिर पाया पडायसाठी. आणि मित्रांनो ही बघा आमच्या बांबर गावाची लालपरी म्हणजे ST. ही अशी दिवसातून 3-4 वेळा ST अशी येते, बांबर गावाची लालपरी. आणि आता आपल्याला जायचं आहे या राईट साईडला खाली पूर्णपणे गावामध्ये. आणि आता आपण राईट मारलाय खाली जायला मंदिरामध्ये. हा पूर्णपणे उतार आहे आणि आता आपण चाललोय पुढे. हा रोड पूर्णपणे पहिला मातीचा होता, पण काही वर्षाच्या नंतर हा डांबरी झाला रोड. आता रोड खूप बऱ्यापैकी आहे. हा मित्रांनो, आपण आता मंदिराजवळ पोहोचलोय. हे तुम्हाला दिसतं हे आमचं गावचं मंदिर बघा. आणि हा पूर्ण आजूबाजूचा परिसर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मागे तुम्हाला मी हे मंदिर तुम्हाला दाखवलं असेल, पण आता त्यावेळेचं मंदिर आणि आताचं हे मंदिर बघा पूर्णपणे रंगकाम केलेलं आहे. मंदिर पूर्णपणे सुंदर आहे. आणि पाठीमागे बघा हे एक स्टोर रूम आहे आणि सवितात एंट्री करते. हा बघा हा आजूबाजूचा पूर्णपणे परिसर बघा. आणि आता आपण या मंदिरात जाऊ. हा आपला पूर्णपणे मंदिराचा गाभारा बघा. हे आमचं ग्रामदैवत. या घंटा आहेत पूर्णपणे.
आणि आता आपण मंदिरामध्ये आलो आहे. सविता पूजा करते, अगरबत्ती लावते. आणि हे पूर्णपणे आमच्या ज्या गावच्या नवीन पूर्णपणे देवाच्या मूर्त्या ज्या बनवत आल्या त्या पूर्णपणे नवीन मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत सगळ्या. खूप सुंदर मूर्त्या बनवल्या आल्या. आणि ह्या मूर्त्या ज्या आहेत या कोल्हापूरवरून आणल्या गेल्या, कोल्हापूर बेळगाव साईडहून तिकडे आणलेत. हे सगळे आमच्या देवांची नाव आहेत. श्री वीरदेव, रेडजाई देवीची ही मूर्ती आहे. हे वीरदेव, धनीव, पावना देवी, त्याच्या बाजूला आहे श्री भराडीन देवी, सोनसाखळी देवी आणि श्री नवलाई, अशा ह्या मूर्त्या आहेत. बघा मित्रांनो, आमचं किती गावचं मंदिर सुंदर आहे. काही वर्षापूर्वी हे खूप जुनं मंदिर होतं, पण जसं जसं गावामध्ये बदल किंवा जसं जशा नवीन पिढी येत गेली तसं तसं मंदिराचा जीर्णोद्धार किंवा मंदिराची खूपशी कामं होत गेली. आणि आज इतकं सुंदर मंदिर, आणखीन खूप चांगलं मंदिर इथे बनवलं आहे की इथे तुम्ही आल्यावरती तुम्हाला एक वेगळाच अनुभव मिळतो, शांतता पूर्णपणे, आणखी खूप चांगल्या प्रकारचा इथे एक अनुभव येतो. तर असं हे गावचं मंदिर आहे. आणि मंडळी, तुम्हाला हे समोर दिसतंय, हे आमच्या गावची जी पालखी बसवली जाते ती सान आहे. पूर्वी सान पूर्ण ओपन अवस्थेत होती किंवा असं व्यवस्थित होती, पण आता आपल्या गावकऱ्यांनी, पूर्ण गावकऱ्यांनी मिळून सान इतकी सुंदर बांधले ना, खरोखर गाववाल्यांचं कौतुक केलं पाहिजे. इतकी सुंदर सान बनवले. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया या. हा बघा, हा याच्यावर पालखी बसवली जाते. हे बघा, ही सान आहे, याच्यावर आमच्या पूर्ण गावाची जी पालखी आहे याच्यावर ठेवली जाते. आणि खरोखर सान एकदम इतकी सुंदर बनवले ना, वरती बघा छान बनवलं एकदम. खांबे पण बघा कसे मस्त बनवलेत ना. पाठीमागे समोर दिसतं हे बांधकामचं, आणि पाठीमागे ही आमची मराठी शाळा, बांबरगावची मराठी शाळा. आता बघा पोरं सुटले शाळेतनं, आता घरी चाललेत. थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही आपल्या शाळेतली जी मुलं आहेत ते आता हळूहळू घरी चाललेत. हे बघा, शाळेचं काम चालू आहे. माझ्या पाठीमागे दिसतं ही आमच्या गावची होली, म्हणजे आमच्या पूर्ण बांबरगावची होली. बघा किती उंच आहे ती. पूर्वी असं हे बांधकाम नव्हतं इथे, मग आता हे हल्ली बांधकाम पूर्णपणे इथे केलं, म्हणजे का होळीला एक सपोर्ट पण झाला, आणखी चांगलं दिसतं पण चांगलं, खूप छान झालं आहे.
तर मंडळी, आपलं गावच्या देवाचं दर्शन पण झालं आहे आणि आपल्या ज्या गावची सान होती, नवीन सान बनवली, ती पण मी आज पाहिली आणि तुम्हालाही दाखवली. आपल्या गावची होळी, आजूबाजूचा परिसर झाला तुम्हाला दाखवला. तर मंडळी चला आता हा व्हिडिओ हा इथेच थांबवतोय. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझ्या गावच्या मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओमध्ये माहिती तुमच्या नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.